बातमी आपण पाहूया. तिकडे संदिपान भुमरेंनी देखील उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे मोर्चाच्या माध्यमातून केवळ नाटक करत असल्याचं भुमरे म्हणालेत. त्याला Ambadas danve आणि धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. यांना आमदार किंवा खासदार म्हणून मिळालेली ओळख ही उद्धव ठाकरेंनी दिलेल्या उमेदवारीमुळेच आहे, अशी प्रतिक्रिया खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे केवळ नाटक करतायत असा निशाणा संदिपान भुमरे यांनी साधलेला आहे आणि त्यावर आता Omraje nimbalkar आणि Ambadas danve यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.
उद्धव साहेब आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरू राहिले हे चांगले, पण मला एक सांगायचं की उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस सुद्धा ही परिस्थिती उद्भवली होती, त्यावेळेस उद्धव साहेबांनी किती मदत केली, पन्नास हजार रुपये द्या तर त्यावेळेस बी द्यायला पाहिजे होते ना. पण आता सुद्धा तुम्हाला सांगतो की उद्धव साहेब हे नाटक करता. उद्धव साहेबाच्या काळात तुम्ही सांगा ना शेतकऱ्याला किती मदत केली.
काय केलं पाहिजे? तुम्ही जरा सल्ला द्या. आम्ही घरात बसलं पाहिजे का? तेवढा सल्ला द्या, तेवढा सल्ला द्या म्हणा भुमरेंना की काय केलं पाहिजे. पाचोडच्या मळ्यात राहायचं का पैठणच्या मळ्यात जाऊन राहायचं आणि तिथंच दिवस आणि रात्र घालवायचे का? जरा सल्ला द्या म्हणा.
ह्या सगळ्या लोकांना आमदार म्हणून, खासदार म्हणून, मंत्री म्हणून जी ओळख आहे ती केवळ उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेल्या शिवसेनेच्या उमेदवारीमुळे आहे. ही मंडळी कशासाठी पक्ष सोडून गेली, काय कारण होतं, हे सगळी जनता जाणते. त्यामुळं ज्याला नैतिकतेचं अधिष्ठान नाही अशा व्यक्तीने उद्धवजींवर बोलू नये, तो सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे.
दरम्यान या मोर्चावरून ठाकरे आणि शिंदेंच्या नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. नाव ठेवण्याचा नवीन ट्रेंड आलाय. हंबरडा कसला, शेतकरी रडतोय, आत्महत्या करतोय, शेती उद्ध्वस्त झालीय, त्यांचं नाव घेऊन हंबरडा मोर्चा काढतायत, तुम्ही मदत करा असं शिरसाट म्हणाले. याला विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
आता हे नाव ठेवण्याचं एक नवीन ट्रेंड आलेला आहे. हंबरडा कसला? शेतकरी तिथं रडतोय, आत्महत्या करतोय, त्याची शेती उद्ध्वस्त झाली आणि त्याचं नाव घेऊन हंबरडा मोर्चा काढतायत. त्यांना मदत करा ना.
हा मोर्चा मुख्य चार मागण्यांसाठी आहे. कर्जमाफी, कर्जमुक्ती, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत, पीक विम्याचे जे निकष आधीचे होते ते पूर्ववत करावे आणि चौथं घरदार गुराढोरासाठी जे निकष बदलावे.
दरम्यान आजच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या मोर्चावरून आमदार अर्जुन खोतकरांनी देखील निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंनी हंबरडा फोडण्याआधीच सरकारनं शेतकऱ्यांना मदतीचा हात दिलाय असं खोतकर म्हणाले. तर सरकार म्हणते ती मदत पुरेशी नाही, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारांची मदत मिळावी अशी मागणी हिंगोलीचे ठाकरे सेनेचे खासदार नागेश पाटील आष्टीकरांनी केली आहे.
मागणी तर झालीच, पण मागणीच्या बरोबर पुरवठा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. एकतीस हजार कोटीचं या ठिकाणी पॅकेज मराठवाड्यातले आणि बाकी इतर शेतकऱ्यांसाठी आम्ही या ठिकाणी दिलेले आहे. त्यामुळे हंबरडा कोणत्या गोष्टीसाठी फोडायचा कोणत्या नाही हे तर कळलं पाहिजे. त्यांनी हंबरडा फोडण्याच्या अगोदरच सरकारने मदतीचा हात शेतकऱ्याला दिलेला आहे.
आजच्या मोर्चात काय फारसं
अजिबात नाही, ठोस होऊन जाईल.
नाही, भरघोस मदत जे तुम्ही म्हणताय ते काफी नाहीये. पन्नास हजार रुपयेच हेक्टरी मदत मिळाली पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, हाच महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्याला कुठंतरी बगल देण्यासाठी हा घाईघाईने घेतलेला निर्णय आहे. जसं आम्ही मागाचे तुम्ही आठ हजार रुपये हेक्टरी मदत जी खात्यावर टाकली किंवा इकडं रिलीज केली, तसं रिलीज केल्याशिवाय बा लबाडाचा अवतान खाल्ल्याशिवाय काही खरं नाही.
पुढची बातमी पाहूया. उद्धव ठाकरेंच्या मोर्चावर भाजपचे आमदार Prashant bamb यांनी देखील टीका केली आहे. उद्धव ठाकरेंना आम्ही विसरलो होतो, मात्र विरोधक कुठेतरी दिसतायत याचा आनंद आहे असं Prashant bamb म्हणाले. तर सरकारनं शेतकऱ्यांना दिलेलं पॅकेज उद्धव ठाकरेंनी वाचलं तर ते मोर्चा रद्द करतील असंही त्यांनी वक्तव्य केलंय. तर कर्जमाफी आणि हेक्टरी पन्नास हजारांची मदत मिळावी या मागणीसाठी हा मोर्चा असल्याचं ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Ambadas danve म्हणाले.
आम्ही विसरलो पण उद्धवजींना ॲक्च्युली आम्हाला वाटलं तुम्ही संजयजी राऊतजींच्या बाबतीमध्ये आम्हाला ती सवय झालेली आहे. पण एनिवे ते येऊ लागलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. पण त्यांनी जे डिक्लेरेशन केलं आहे राज्याकरता ते जर वाचलं तर ते अजिबात येणार नाही, त्यांचा मोर्चा कॅन्सल करतील. त्यांना अधिकार नाही, पण ठीक आहे, एनिवे चांगली गोष्ट आहे, विरोधक कुठेतरी दिसत आहेत, आनंदाची गोष्ट आहे.
आज माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हा विराट मोर्चा निघणार आहे. संपूर्ण मराठवाड्यातून लोक येणार आहे आणि त्याच्या आजूबाजूचे येतील, परंतु आम्ही मराठवाड्याचा मोर्चा म्हटलेला आहे. कर्जमाफी, कर्जमुक्ती, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत, पीक विम्याचे जे निकष आधीचे होते ते पूर्ववत करावे, एवढ्या चार मागण्यासाठी हा मोर्चा क्रांती चौकातून इथून शिवाजी महाराजांना अभिवादन करून निघेल आणि शहराचं जे मुख्य मूळ मोठं चौक आहे गुलमंडी, इथे त्याचा समारोप होईल.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या आजच्या संभाजीनगरमधल्या